महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सस्नेह नमस्कार. पत्रास कारण की आज सकाळी एका मराठी शाळेला भेट दिली. शाळेत पोहोचलो तेव्हा साधारण नववी दहावीचे विद्यार्थी एका सुरात संविधान उद्देशिका वाचत होते. वाचून झाल्यावर मी आपलं कौतुकानं त्यांना एक प्रश्न विचारला, तुम्ही आत्ता संविधान उद्देशिका वाचलीत, बरोबर? मग मला सांगा, संविधान म्हणजे काय? पटापट विद्यार्थ्यांनी हात वर केले. एक म्हणाला, संविधान म्हणजे लोकशाहीचा ताठकणा. दुसरा म्हणाला, संविधान म्हणजे स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाची शिकवण. तिसरा म्हणाला, संविधान म्हणजे न्यायाची हमी. आणि सर्वात शेवटी एका विद्यार्थिनीने मला खूपच छान उत्तर दिलं. ती म्हणाली, सर, तुम्ही आता आम्हाला प्रश्न विचारलात, ते प्रश्न विचारण्याचं स्वातंत्र्य आणि आम्हीही तुम्हाला उत्तरं दिली ते विचार मांडण्याचं स्वातंत्र्य म्हणजेच महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं जगातील सर्वात मोठं संविधान. या प्रसंगातून मला हेच सांगायचं होतं की देशाचं उज्ज्वल भविष्य समजली जाणारी आजची ही नवी पिढी तुम्ही लिहिलेल्या संविधानाचं महत्त्व अधोरेखित करत आहे. तसेच राष्ट्राची एकता व एकात्मता अखंड ठेवण्यासाठी प्रयत्न देखील करत आहेत. खरं सांगू बाबासाहेब, तुम्ही दिलेलं हे संविधान केवळ एक सरकारी दस्तऐवज नाही, तर भारतीय मानवी जीवनासाठी मार्गदर्शक आहे. या संविधानाने आम्हाला अधिकारांसोबतच कर्तव्यांची देखील जाणीव करून दिली आहे आणि याच संविधानाच्या बळावर भारताला एक समृद्ध आणि मजबूत राष्ट्र बनवण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध झालो आहोत. आज संविधान दिनी भारताचा एक सुजाण नागरिक या नात्याने समाजहितासाठी, राष्ट्रहितासाठी घटनात्मक मूल्यांचे निष्ठेने पालन करून लोकशाहीचे रक्षण करेन असे मी तुम्हाला वचन देतो. समस्त भारतीयांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन.